नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. रोजच्या प्रमाणेच आजचं रुटीन पण ना उन्हाळा आहे आणि दुपारून काय होतं माहिती आहे का, आपण जर स्वयंपाकघरामध्ये जर स्वयंपाकाला करत असलो ना तर मग खूप असं गरम होतं आणि खूप नको नकोसं वाटतं. त्याच्यामुळे ना मी म्हणजे लवकर म्हटलं सकाळी स्वयंपाकाला जर आपण लागलो ना तर पटकन जास्त ऊन व्हायच्या आत ना स्वयंपाक झाला ना तर मग जरा आहे ना आपल्याला फ्रेश पण वाटतं, नाहीतर मग किचनमध्ये अजिबातही उभं राहावंसं वाटत नाही. तर नेहमीप्रमाणे ना कामाला सुरुवात केलेली आहे. म्हटलं सगळ्यात पहिले ना घर सगळं व्यवस्थित स्वच्छ करू. पांघरून आहे ना त्यांच्या घड्या वगैरे मारल्या, बेडशीट वगैरे झटकले, त्यानंतर ते बेड व्यवस्थित लावले, थोडीफार धूळ वगैरे होती ती झटकून काढली. खरं तर आहे ना आज मला ना विंडो वगैरे क्लीन करायच्या होत्या, पण म्हटलं सुट्टीचा दिवस घरी लेकरं असले ना तर मग त्यांच्या गडबडीमध्ये ना काही कामं करायला आपल्याला जास्त सुचत नाही. त्याच्यामुळं म्हटलं ज्या दिवशी ते नसतील घरी तर मग त्या दिवशी आपण क्लीन करू. त्याच्यामुळे मग आज खिडक्या वगैरे क्लीन करायचं मी मागे ठेवलेलं आणि रेग्युलर रुटीनची जी कामं आहे म्हटलं तीच आज आपण आटोपून घेऊ. पण घर कसं असं क्लीन दिसलं ना तर मग आपल्याला पण काम करायचा उत्साह येतो. तर मग म्हणून सगळ्यात पहिले ना सगळं घर क्लीन वगैरे केलं, त्यानंतर पोचा वगैरे मारून मस्तपैकी ना फ्रेश झालेली आहे. आणि म्हटलं पहिल्यांदा केस विंचरू, कारण केस विंचरल्यानंतर ना मला तो एक वेगळाच फ्रेशनेस येत असतो. आणि ना एवढ्या याच्यामध्ये मी माझं आहे ना जे रेग्युलर ऑइल आहे ना तर ते तयार केलेलं नव्हतं, ते मला ॲक्च्युली तयार करायचं आहे. तर मला आहे ना थोडासा केस गळतीचा पण प्रॉब्लेम जाणवतो आहे, कारण काय होतं माहिती का, उन्हाळ्यामध्ये ना जसं आपली स्किन थोडीशी अशी कोरडी आपल्याला झाल्यासारखी होती ना, तसेच केस पण तसंच असतं, थोडेसे गळतात पण. तर मला पण थोडीशी केस गळती जाणवते. तर मग मी माझं जे रेग्युलर कोकोनट ऑइलमध्ये नाही का कढीपत्ता म्हणा, जास्वंदीची फुलं असं वगैरे टाकून ना छान असं ऑइल तयार करत असते. त्याच्यामुळे ना मग केसांना चांगलं नरिशमेंट पण मिळतं, केस गळती वगैरे असं काही होत नाही. तर ते जेव्हा मी तयार करेल ना तर तेव्हा ते तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर मग छान ना केस वगैरे विंचरले आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागली. तर आज स्वयंपाकामध्ये ना मी दोडक्याची भाजी केलेली आहे छान डाळ टाकून. तर दोडक्याची भाजी, चपाती आणि पापड चटणी करायची होती असा विचार करत होते. तर मग तेवढ्यात की मायाचं चाललेलं होतं की आई आज गोड शिरा बनव. म्हटलं चला लेकरं घरी आहे तर तो पण मेनू झालाच पाहिजे. लास्ट टाईम ना मी उडदाचे पापड आणि मुगाचे पापड असे वेगळे वेगळे पापड केलेले होते. तर उडदाचे पापड माझ्या संपले गेले, आता फक्त थोडेसे ना मुगाचे पापड आहे. तर मग म्हटलं चला ते पण आपण संपवून टाकू, म्हणजे मग आपल्याला आहे ना आता किमायाची एक्झाम वगैरे जर संपली ना तर मग उन्हाळी वाळवणाचे पदार्थ आहे ना म्हटलं आपण करायला सुरुवात करू. लास्ट टाईमही मी तसंच केलं होतं, थोडासा उशीरच होतो करण्यासाठी मला, पण म्हटले ठीक आहे. तर मग पापड आहे ना छान पहिल्यांदा तळून घेतले आणि मस्तपैकी ना पापडाची चटणी तयार केलेली आहे. तर पापडाची चटणी तयार करताना आहे ना थोडंसं आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे जर टाकले ना तर अजून छान लागते, पण मी टाकत नाही कारण माझं छोटं लेकरू आहे ना, तर तिला जास्त शेंगदाणे आवडतात आणि ती पापडाची चटणी सोडून फक्त शेंगदाणेच खात बसते. आपण म्हणजे प्लेटमध्ये काही वाढून पण दिलं ना तिला तर ती चपाती वगैरे असं काही खातच नाही, फक्त शेंगदाणे शेंगदाणेच उचलून खात असते. त्याच्यामुळे मग मी ते शेंगदाणे टाकायचं आहे ना टाळलेलं आहे. आणि छान मस्तपैकी ना तिखट टाकलं त्याच्यामध्ये आणि ना थोडंसं मीठ टाकलं आणि मिक्स करून ना तेलामध्ये छान परतून घेतली. तर त्याच्यानंतर आता मस्तपैकी म्हटलं गोड गोड शिरा बनवू. तर लास्ट टाईम पण मी तुम्हाला I think so दाखवलेली होती रेसिपी, शिऱ्याची रेसिपी दाखवलेली होती, गोड शिरा कसा बनवायचा ते. त्याच्यामुळे आज रेसिपी तर काही मी तुम्हाला सांगणार नाही आहे. तुम्हाला हवी असेल तर त्याच्या व्हिडिओची लिंक जी आहे ना ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की बघा. माझं कसं असतं माहिती आहे का, रोजचं जेव्हा मी घरातलं काम जेव्हा आटोपत असते ना, ते रेग्युलर रुटीनचं माझं जे काही काम आहे ते पहिल्यांदा सगळं आटोपून घ्यायचं. म्हणजे किचन झालं किंवा घरामधली जी काही कामं आहेत ती सगळी व्यवस्थित आटोपून घेते. आणि मग सकाळी जो थोडासा मला वेळ उरतो ना, तर मग त्या वेळेमध्ये ना घरामध्ये जे काही आपण म्हणजे खूप दिवसांनी जी कामं काढतो ना, तर ती थोडी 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 मी आटोपत असते. जसं की तुम्ही आता मला रोजच्या व्हिडिओमध्ये बघत असाल तर कधी मी फॅन पुसते, कधी एखाद्या वेळेस विंडो पुसते किंवा मग आपले जे रोजची आपल्याला कामं जमत नाही ना, तर मग ती थोडी थोडी करत असते. एक दिवस पूर्ण घरामधली ना धूळच काढून टाकायची किंवा कधी जर जाळं वगैरे असेल तर जाळं काढायचं, कधी सोफे वगैरे असेल तर एक एक सोफा करून छान पुसायचा. अशी थोडी थोडी कामं आहे ना मी करत राहते. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं घर आहे ना कायमस्वरूपी नीटनेटकं आणि टापटीप राहतं आणि एकाच वेळी ना आपल्याला कामाचं लोड पण येत नाही. आणि काय होतं माहिती आहे का, एका वेळी जेव्हा आपण सगळी कामं करायला जातो ना तेव्हा ॲक्च्युली ते ना आपल्याकडनं शक्य नसतं. एकतर काम होतात पण आपण आजारी पडतो ही गोष्ट वेगळीच, आणि मग खूप दिवस आहे ना आपल्याला त्या घराकडे बघायची इच्छाच होत नाही किंवा ते काम करण्याची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं एक 10 मिनटाचं 15 मिनटाचं किंवा घराचा एखादा छोटासा कोपरा घेऊन तो व्यवस्थित क्लीन करणं असंच माझं काम चालू असतं. त्याच्यामुळे घर आहे ना कायमस्वरूपी नीटनेटकं आणि टापटीप राहायला खूप सारी मदत होते. आणि आज तर आहे ना पर्पजली मी असं ठरवलेलं होतं की एक्स्ट्राची काहीच कामं काढायची नाही, फक्त आपले जे रेग्युलर काम आहे ना तेच फक्त करायचं. कारण ॲक्च्युली किमायाची एक्झाम सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे मला आहे ना तिच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं लागतं, अभ्यासाकडे म्हणा. कारण लहान लेकरं कसे असतात माहिती आहे का, की अभ्यास करते करते म्हणतात थोडा वेळ अभ्यास करायचा, नाहीतर मग काहीतरी टाईमपास करायचा, काहीतरी पेंटिंग करायची. आपण जर त्यांना घेऊन बसलो ना तरच मग त्यांचा अभ्यास होत असतो. आणि याचा अनुभव तुम्हालासुद्धा आला असेल, कारण लहान लेकरं कसे असतात माहिती आहे का, जोपर्यंत आपण बसलेलो असतो ना त्यांच्यासोबत तर मग त्यांना अभ्यास करायला इंटरेस्ट वाटतो, नाहीतर मग त्यांना इंटरेस्ट वाटत नाही. अभ्यास त्यांचा झालेला असतो, आपण रिव्हिजन केली ना तर त्यांची करून घेतली तर मग त्यांचाही अभ्यास व्यवस्थित होतो आणि एक्झामच्या वेळेस मग त्यांनाही व्यवस्थित पेपर जातात. खरं तर आहे ना त्यांची एक्झाम नसते ही, खरी आपलीच एक्झाम असते असं म्हणायला हरकत नाही. तर त्याच्यामुळे ना काळजी काट्याने ना म्हटलं आज ना एक्स्ट्राची कामं नको काढायला आणि पहिल्यांदा आहे ना पटकन आटोपून आणि थोडंसं तिच्याकडे अभ्यासाकडे लक्ष दिलं ना तर मग तिचा अभ्यासही व्यवस्थित होईल. आणि अधूनमधून मग समजा त्यांनाही वेळ जर असला ना तर मग ते पण काही वेळ अभ्यास घेतात, काही वेळ मी अभ्यास घेते, मग त्याच्यामुळे तिची व्यवस्थित रिव्हिजन व्हायला मदत होते. ॲक्च्युली जेव्हा रोज स्कूलमधून येते ना तर त्यांना रोज होमवर्क दिला जातो, तर मग होमवर्क ती ना रोज करत असते ना, त्याच्यामुळे मग तिचं बरंचसं व्यवस्थित झालेलं होतं. पण मग मॅथ्सचं आहे ना तिचं व्यवस्थित झालेलं नव्हतं आणि तिचा नेमका मॅथ्सचाच पेपर आहे, मग त्याच्यामुळे मी म्हटलं तिचा व्यवस्थित आहे ना आपण रिव्हिजन करून घेऊ. थोडं थोडं आहे ना तिला विसरल्यागत झालेलं होतं, तर मग त्याचं रिव्हिजन जर केलं ना तर मग तिला व्यवस्थित आहे ना लक्षात राहील, एक्झाम देताना तिला जास्त गोंधळल्यासारखं होणार नाही. त्याच्यामुळे मग कामाची घडी ना आज म्हटलं जास्त लांबवायचीच नाही, पटपट कामं आटोपून घ्यायची आणि थोडासा आहे ना तिला व्यवस्थित वेळ द्यायचा. आणि आज सकाळीच मी तिला बोललेले होते, तुला जर नेक्स्ट क्लासमध्ये जायचं असेल आणि तुला जर माझ्याकडनं सायकल हवी असेल आणि तुला जर चांगलं मोठं होऊन जर व्यवस्थित काही बनायचं असेल ना तर तुला अभ्यास करावाच लागेल. कारण काय होतं माहिती आहे का, स्पर्शू पण आहे ना तिला खेळवण्याच्या नादामध्ये ना खूप जास्त तिच्याबरोबर खेळत बसते आणि तिचा ना मग टाइमपास होतो. आणि मग तिला पण म्हणायला होतं की आई बघ मी जास्त नाही, स्पर्शूच मला आहे ना खेळायला लावते म्हणून. असं तुम्हालाही अनुभव येत असेल, जिथे दोन भावंडं असले ना का तिथे आहे ना मग एक अभ्यास करणारं असलं आणि एक घरी राहणारं असलं ना तर जे घरी राहणारं असतं ना ते मोठ्याचा खूप जास्त टाइमपास करत असतं आणि मोठ्याला पण आहे ना की एक बहाणा मिळून जातो की बुवा मला हा अभ्यास करून देत नाही म्हणून असं. मग म्हटलं चला पटपट आपण जर आटोपलं ना तर मग लवकर स्वयंपाक झाला तर लवकर जेवण पण होईल आणि जेवण झालं की मग स्पर्शूला मी झोपवून दिलं की दुपारच्या वेळेमध्ये ना मला थोडंसं तिला वेळ पण देता येईल असं माझ्या डोक्यामध्ये चाललेलं होतं. तर मग पटकन बघा मस्त छान गोड गोड शिरा पण तयार झालेला आहे आणि आता म्हटलं वाढून घेऊ, कारण जेवण करायचं म्हटलं ना तर तो टास्क माझ्यासाठी ना मला लेंदी कसा वाटतो, कारण स्पर्शू असते माझ्याजवळ ना तर मग तिला खाऊ घालावं लागतं. मग गाडीवर जाता येता आहे ना मग ती खाल्लं जातं तिच्याकडनं. आणि मग किमायाला जर बोललं ना की तिच्याबरोबर गाडीबरोबर खेळ म्हणून असं, तर मग ती काय करते, तिला पण खाऊ घालावं लागतं. म्हणजे मग ती एक चक्कर मारून येते, मग तोपर्यंत एक एक घास मग तिच्या कॉम्पिटिशनने मग ती थोडीफार जेवण करत असते, असं त्यांच्या दोघींचं असतं. आणि किमायाला जर तिला जर दिला नाही एकटीला वाढून तर मग तिचं खूप केवर पण हळूहळू हळूहळू जेवण चालू असतं. खरं जास्त आहे ना तिच्या जेवणाचीच आम्हाला जास्त टेन्शन येतं, कारण एवढी मोठी झाली आहे पण तिला जेवणाच्या बाबतीमध्ये ती इतकी नाजूक आहे, इतकी नाजूक आहे, खूप हळूहळू तिचं जेवण चालू असतं. त्याच्यामुळे मग आहे ना असं वाटतं की केवर पण रेंगाळत ते काम पडण्यापेक्षा आपणच ते खाऊ घालून दिलेलं बरं. लहानपणीच्या तर तिच्या गमती बऱ्याचशा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. खाण्याच्या बाबतीमध्ये किमाया खूप कच्ची आहे, म्हणजे अगदी तिला जर आपण तोंडामध्ये घास जर दिला ना तर केवरही तो तोंडामध्ये घास केवरही चघळत बसेल, एका बाजूने गालामध्ये ठेवेल. म्हणजे केवर केवर जर एकटी जेवायला बसली ना तर जेवेल आणि नंतर मग आपण म्हटलो ना काय गं, तर लगेच ती बोलते की झालं आता माझं जेवण, मला नाही जेवायचं आहे म्हणून असं.
मग ते टाळण्यासाठी ना तिला मी म्हणजे स्पर्शूच्या जन्माच्या वेळेस म्हणजे तिला बऱ्यापैकी माझ्या आईवडिलांनी ना खाण्याची सवय लावली होती, मग ती मी पुढे कॅरी फॉरवर्ड केलेली आहे. असं खाण्यापिण्याच्या बाबतीत ना लेकरांचे खूप काही चोचले असतात. तर मग चला, आमचं ना जेवण झालेलं आहे. मग म्हटलं ना छान मस्तपैकी ना किचन क्लीन करून घेऊ, कारण काय होतं माहिती आहे का, हे जे भांडे आहे ना आज स्वयंपाक झाल्यानंतर मग मी काही घासलेले नव्हते, डिरेक्टली जेवण वगैरे झालं ना आमचं, मग त्याच्यानंतर म्हटलं आपण आहे ना किचन लगेचच क्लीन करून घेऊ. आणि किचनवर खूप सारे भांडे जमा झालेले होते, कारण खूप सारा स्वयंपाक केलेला होता मी. आणि सकाळचे फक्त नाश्त्याचे भांडे मी घासून घेतलेले होते, दुपारचे मग नाश्त्यानंतर जे पण काही त्यांचे पाण्याचे ग्लासेस झाले, काही फ्रूट खाल्लं, काही स्नॅक्स खाल्लं, तर त्याच्या प्लेट्स वगैरे झाल्या, त्या सगळ्या अशा जमा झालेल्या होत्या किचनवर. मग त्याच्यामुळे पहिल्यांदा म्हटलं आत्ता जर आपण याचा जर कंटाळा जर केला ना तर मग हे सगळं असंच राहून जाईल. आणि काय होतं माहिती आहे का, रोजची माझी सवय कशी आहे की माझ्या बाबांचा टिफिन दिला की किट्टूचा लगेच मी टिफिन भरून घेते, त्याच्यानंतर मग लगेचच आहे ना मी किचन आटोपायला सुरुवात करत असते. मग असं माझं रोजचं 10-10:30 वाजेपर्यंत किचन आटोपून जातं. आणि आज ना 12-12:30 वाजले होते, कारण पहिल्यांदा ना सगळं थोडंसं आहे ना म्हटलं क्लिनिंग वगैरे करून आणि स्वयंपाक वगैरे करता करता किंवा लहान लेकरांच्या मध्ये ना थोडासा वेळ पुढे जातच असतो, किती नाही म्हटलं तरी. आणि मग नाश्ता वगैरे थोडं बसून थोडंसं बोलणं याच्यामध्ये ना थोडासा वेळ माझा गेलाच, हे नाही म्हणायला हरकत नाही. आणि मग त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे झाला, आमचे जेवण वगैरे झाले, तर आता 12 वाजलेले होते. तर मग म्हटलं चला पहिल्यांदा आपण आहे ना किचन आटोपून घेऊ, कारण मग पुढे दुपार जर झाली ना तर मग त्या किचनला हात लावण्याची सुद्धा इच्छा होणार नाही, अजिबात एकदम कंटाळा येईल तो आवरण्याचा. त्याच्यामुळे मग लगेचच आहे ना मी किचन आटोपायला सुरुवात घेतली करून. आणि किचन छान मस्तपैकी ना घासून घेतला, कारण थोडंसं तुपाचा शिरा वगैरे केला होता ना, तो खूप तुपकट झाला होता. नंतर ना थोडंसं पाणी टाकून छान आहे ना धुवून घेतला आणि कोरडा केला. किचन जर धुतला ना तर कोरड्या कपड्याने ना कोरडा करायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर मग त्याचे जे बटन्स असतात ना ते खूप जास्त टाईट होतात, कारण त्याच्यामध्ये तेल किंवा भांड्याचे साबणाचा फेस वगैरे पाणी याच्यामुळे ना जास्त असं टाईट व्हायला लागतात ते बटन. तर मग त्याच्यामुळे ना ते कोरड्या कपड्याने एकदम असे क्लीन करायचे. मग लगेचच आहे ना मी भांडे घासायला सुरुवात केलेली आहे. आणि भांडे पण ना घासून आणि छान मस्तपैकी ना पुसून आणि मग मी किचनवर आहे ना ते सुकत ठेवले. कारण काय होतं माहिती आहे का, मग जेव्हा आपण दुपारी म्हणा किंवा संध्याकाळी जरी आपल्याला भांडे जे आहेत ना ते आपल्याला ट्रॉलीमध्ये लावायचे असले ना तर म्हणजे त्याच्यामध्ये पाणी वगैरे राहत नाही. आणि असा एक अनुभव आहे, जर तुम्ही भांड्यांमध्ये जर थोडंफार जरी पाणी उरलं किंवा आपण काय करतो निथरलं निथरलं असं म्हणतो आणि मग तेच भांडे ट्रॉल्यांमध्ये लावून देतो आणि मग ते ट्रॉल्यांमध्ये ना पाण्यामुळे ना बारीक बारीक झुरळं दिसतात. असं म्हणजे माझा अनुभव आहे, तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करता. त्याच्यामुळे मी ना न चुकता आहे ना ट्रॉल्यांमध्ये भांडे जे आहे ना ते थोडासा कपडा पुसून आणि मगच ते ट्रॉल्यांमध्ये ठेवते. म्हणजे मग ट्रॉल्या एकदम क्लीन राहतात आणि किचन पण आपलं एकदम क्लीन राहायला मदत होते. तर बघा आता एक एक करून ना छान भांडे मस्तपैकी ना म्हटलं पुसून आणि फॅनखाली सुकत लावावे. आणि जोपर्यंत भांडे छान सुकतायत ना, कपड्याने पुसून जरी मी ठेवले ना तरी पण वरती फॅन लावून देते, म्हणजे मग ते ना छान सुकल्या जातात. आणि त्याच्यानंतर मग आहे ना म्हटलं चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, स्पर्शूला झोपवून वगैरे दिलं मी छान, कारण मला आहे ना किमायाचा अभ्यास घ्यायचा होता, तर मग तिचा अभ्यास घ्यायला बसलेली आहे. आणि मग तिला जे काही गोष्टी अडतात ना तर मग त्या गोष्टी मला ती विचारते. आणि मी बसले ना तर मग स्पेशली ना ती मन लावून अभ्यास करते, पण मी जर नसले ना बसलेली तर मग तिच्या तिच्या पद्धतीने अभ्यास ती करते. आणि मग आपण विचारलं की आन्सर पण देते ती, पण मग कधी कधी काय होतं माहिती का, गोंधळामुळे कमी जास्त प्रमाणामध्ये ना तिच्याकडनं चुका पण होऊन जातात. मग त्याच्यामुळे तिला व्यवस्थित बसवलं ना ती आपल्याबरोबर अर्धा तास का होईना तरी पण मग तो तिला पुरेसा होतो, कारण तिची ना ग्रास्पिंग पॉवर खूप छान आहे. तर चला, अशी होती माझी सकाळची धावपळ. सकाळपासून तर आत्तापर्यंतचा कामांचा पाढा आता माझा संपलेला आहे आणि कामांना दी एंड लागलेला आहे. जरी लेकरं घरी होती तरी बरोबर नियोजनाने माझी सगळी कामं ना 12:30 वाजेपर्यंत आटोपून गेली. आणि त्याच्यानंतर मग आता मला पूर्ण दुपारभर वेळ आहे की ज्याच्यामध्ये मग मी आता व्हिडिओ बनवेल की मायाचा अभ्यास घेईल. आणि स्पर्शू तर झोपलेलीच असेल, ती उठल्यानंतर मग पुढची रेलचेल असेल, थोडासा आरामही होईल माझा. तर अशा पद्धतीने सकाळपासून दुपारपर्यंतची कामं बरोबर नियोजनाने माझी पूर्ण झालेली आहे, तेही फ्रेश मनाने आणि उत्साहाने. आणि माझ्याप्रमाणे तुमचीही अशीच असेल की रोजची कामं रुटीनमध्ये, हो की नाही? फक्त ना सकाळची कामं करताना घड्याळाकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. टाईमेवर जर कामं केली तरच कामं पटपट होतात, हे तितकंच खरं असतं बरं का. त्यामुळे ना सकाळच्या कामांसाठी घड्याळ आणि टाईम मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं असतं. चला तर मग व्हिडिओला पटकन एक लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.